पण आज एक शोकांतिका, एक अशी गोष्ट घडली की आज घडली की काल घडली की परवा घडली हे मला नाही माहिती, पण असं काही घडलं आहे की आम्हा सर्वांना त्याची लाज वाटायला पाहिजे. आपल्यातूनच काही अशा अज्ञान सेवक, असे अज्ञान सेवक ज्या व्यक्तींनी आपल्या मुला मुलींचे जीवन सुंदर केलं, अशाच व्यक्तीच्या मुलावर, जो जगात प्रख्यात सायंटिस्ट आहे डॉक्टर मनोज उबरीकर, यांच्यावर मंडळांतर्गत येणारे राऊत गुरुजी यांच्या हातावरच्या सेवकींनी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या मुलाला अश्लील शब्दात बोलून त्यांची मानहानी केली. इतक्या घाणेरड्या शब्दात त्यांची मानहानी केली. आणि जेव्हा तिच्यावर आपण FIR register केला तेव्हा ती सर्रास नाव घेते की आम्हाला हेच मंडळाने सांगितलं आहे आणि आमच्या राऊत गुरुजींनी सांगितलं आहे, तेच मी बोलली, मी काही खरा खोटं बोललेली नाही. तिचा मेसेज जर मी तुम्हाला वाचून दाखवेल, मला माहित नाही तुम्हाला काही फरक पडल नाही पडल, पण मला बराच फरक पडला. मी रात्रभर झोपू शकलो नाही. मी इथं आलो तेव्हाही झोपच लागत होती. पण मला माहित नाही तुम्हाला खूप फरक पडणार आहे की नाही पडणार आहे, पण तरी मला असं वाटतं की मी तुम्हाला तो मेसेज वाचून दाखवला पाहिजे. वाचून दाखवू का? की राहू देऊ? ती बाई लिहिते, महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या पोटी जन्माला येऊनही एवढी मोठी गद्दारी केली आहे. मंडळाच्या विरुद्ध ट्रस्ट स्थापन करून सेवकाची दिशाभूल केलेली आहे. अशा माणसाचा वाढदिवस आम्ही साजरा करत नाही. ज्यांनी बाबांच्या आदेशाची अवहेलना केली असा माणूस आमचा नाही. म्हणजे समजलं? महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या पोटी जन्माला येऊन एवढी मोठी गद्दारी केली. म्हणजे गद्दारी काय केली? ट्रस्ट बनवली म्हणून गद्दारी केली. ट्रस्ट कोणासाठी बनवली डॉक्टर साहेबांनी? स्वतःसाठी बनवली का?
ट्रस्ट आहे म्हणून आपण इथं बसलो आहे. ट्रस्ट आहे म्हणून आपल्या पार्किंगची सोय होऊन राहिली. ट्रस्ट आहे म्हणून तुम्ही महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या घरी दर्शनाला येऊ शकता आणि तुमचं स्वप्न, तुमचं दुःख त्या त्या तिथून तुम्ही मुक्त होऊ शकत आहे तुमच्या दुःखातून. या सर्व सोयी कोणासाठी केल्या डॉक्टर साहेबांनी?
सर्व सेवकांकरिता.
आणि हे मूर्खबाई म्हणते, हे मूर्खबाई म्हणते का डॉक्टर साहेबांनी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा गद्दारी केली. अरे, त्यांनी केलं कोणासाठी? सेवकांसाठी. तू मूर्खबाई, तू काय? असो, पण मला असं वाटते की हे जे जिहादी लोक बनले आता, असे काही निवडक मार्गदर्शक आहे ज्यांना बाबांच्या निवासस्थानात यायला लाज वाटते आणि त्यांच्या निवासस्थानासोबत जेही काही आपल्या इकडचेही काही असे मार्गदर्शक आहेत जे या ट्रस्ट पासून, ज्या या बाबांच्या निवासस्थानापासून यांना एलर्जी होऊ लागली, यांना एलर्जी होऊ लागली आहे. म्हणून अशा लोकांपासून आपल्याला लवकरात लवकर तातडीने सावध होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर हे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी प्राप्त केलेल्या कृपेला खाऊन टाकतात. खूप सोशल मीडिया उघडलेले आहेत. कामधंदे, हे पोरं काम करते नाही करत काम आहे. 20-20, 25-25 वर्षाचे पोरं युट्यूबचे चॅनल उघडते. युट्यूब चॅनल समजते तुम्हाला? एक पोरगा तर बापा, एक उमरेडच्या, तुमच्या उमरेडचा एक पोरगा, तो रमण बनारकर म्हणून पोरगा आहे, तो म्हणते जे टिमकीचे सेवक आणि मंडळाचे सेवक असं न म्हणता बाबांचे सेवक म्हणते ते महामूर्ख आहे म्हणते. सांगा, आपण कधी म्हणतो का आम्ही टिमकीचे सेवक आहे म्हणून? आपण काय म्हणतो? आणि तो आपल्याला मूर्ख म्हणतो. म्हणजे मंडळाचा सेवक राहिला तर तो सेवक. जेव्हा त्याला फोन करून विचारलं एका पोराने, "बा, तू कोणता सेवक?" मी म्हणतो, "मग लिहिलं काहून? मग तू असे व्हिडिओ बनवून टाकते काहून?"
आज किती सुविधा करून दिली. बाबा काय होते ना, बाबा खूप समजदार होते, प्रत्येक सेवकांची समस्या ते सोडवून देत होते. बाबांनी 12 वर्षानंतर त्यागाचे कार्य दिले. त्यागाचे कार्य 12 वर्षांनी तुम्हाला आत्मशुद्धीकरणाचे कार्य करायला लावले. आता प्रत्येकाचे जमते असं आहे का? बऱ्याचशा लोकांचे नाही जमत. म्हणजे मी तर म्हणतो 75% लोकांचे नाही जमत, 75% लोकांचे नाही जमत. म्हणून काय त्यांना त्या वर्षी आपण परमेश्वराची आराधना करण्यासाठी सोडून द्यायचं नाही करू द्यायची का त्यांना? अरे आमची इच्छा होती, आमचा नाही जमतो, म्हणून आम्ही ते जे 12 वर्ष तप येते तर त्याच्यात आम्ही थोडेसे कार्य नाही करू शकत परमेश्वराचे. आम्ही दरवर्षी षष्टीचं हवन आलं की 3 दिवस 7 दिवस आम्ही करतो. आमच्या कुटुंबाचे लोक ते त्यागाचे कार्य येऊ नाही येऊ, आत्मशुद्धीचे कार्य येऊ नाही येऊ, तरी आम्ही आता आमची नाही जमत तर आम्ही 3 दिवसाची केलं ना. परमेश्वराची आराधना करण्यासाठी कोणाचा आता त्या मंडळाचा का आपल्याला हे ठप्पा घ्यावा लागेल का? तुम्ही कोण होता आम्हाला हे सर्व सांगणार? बाबा जर आपण ही समस्या जर बाबाकडे घेऊन गेलो असतो, बाबा जर हयातीत असते तर त्यांनी आपल्याला आमच्या आईला सांगितलं ना, बाई तुला नाही जमत तर तू 11 दिवसाचे कार्य कर, आत्मशुद्धीकरणाचे कार्य तुला नाही 42 दिवसाचे जमत, कारण की माझ्या आईला त्यांचं पण करायला लागत होतं, बाबांचं पण करावं लागत होतं, त्यांचं बँडेज करणं, हे करणं, ते करणं माझी आई पूर्ण करायची, तर तिचं नव्हतं जमत. तरी बाबांनी काय म्हटलं, तुझ्या नाही जमत ना बाई तर तू 11 दिवसाची कर. बाबा सर्वांना परमेश्वराचा लाभ देण्याचा प्रयत्न करतो. आता ज्या लोकांनी केलं नाही त्यांना पस्तावा येते, आम्ही काहीच नाही करू शकलो म्हणे तपाच्या कार्यामध्ये. लोक बाबांनी एवढा सरळ आणि सोपा मार्ग सांगितला, पण आपण सर्व सेवकांनी याला गुंडाळून टाकलं. म्हणतात पळवाट शोधताय, याच्यात पळवाट शोधण्याचा प्रश्न नाहीये. परमेश्वर कसा आपला होईल, कसा आपण काहीतरी परमेश्वराला देऊ शकू, कसं तरी आम्ही थोडा बहुत तरी त्याग देऊ आमचा, हा विचार आमच्या मनात असणं आणि हाच विचार घेऊन जेव्हा आम्ही परमेश्वराकडे देतो तेव्हा तो नक्कीच आपल्याला त्याचं फळ देतो. बरेचसे लोक इथं असे आहेत, इथं म्हणा अजून कुठं कुठं बसले असतील किंवा अजून कुठं संस्थेत असतील, इकडे काहीतरी आपण बोलतो, चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो, बाहेर जातो तेव्हा कुणकुण करतो, अरे हा असा, तू तसा, हा तसा, हा असा, त्यांनी असं म्हटलं.
सेवकांनी धीट राहायला पाहिजे. असं धीट राहायला पाहिजे की सर कुणी आलं ना, जशी ती बाई गुजर होती, आज आम्ही तिला विचारलं, बाई तू असं बोललं बरं पस्तावा आहे का नाही? म्हणे भले माझ्या मार्गदर्शकानं सांगितलं ते असंच आहे म्हणे, तसं तुम्ही काऊन नाही होऊ शकत नाही. मी बाबांची सेवकी नाही, मी बाबांचा सेवक आहे. ज्याप्रमाणे बाबांनी सांगितलं आहे तसंच मी कार्य करतो. तुम्ही कोणतेही मार्गदर्शक कार्यकर्ता तुम्ही मला सांगायचं नाही. सरळ लिहिला ना बाबांनी, एक आदेश लावला ना. आता मी एका लोकाला, एका जणांचा फोन आला, तो डोकं खात होता, म्हटलं यार तू नाही जात त्या मार्गदर्शकाकडे नको जाऊ कार्य घ्यायला, तू पक्कीच आहे, तुला झाले 10-11 वर्ष, बाबांनी सरळ आदेश दिला तुला की जो या मार्गामध्ये 1992ला जो काही 90ला आदेश दिला होता त्याच्यावर सरळ लिहिला, या मार्गाचा त्यागी सेवक हा 1 वर्षाचा असो की 10 वर्षाचा असो, त्यांनी आपल्या कुटुंबात बसून आपली सोडवणूक करून त्यागाचे जे काही कार्य करायचे ते करायचे. आता तो एवढा डोकं खायला लागला, माझा भाऊ असा तसंच, आमच्या कार्यकर्ता असा आहे, आमच्या कार्यकर्ता, म्हटलं तो जसा असेल त्याच्या परी तू ठेव, पण तुला बाबांनी जो आदेश दिला आहे की तो 1 वर्षाचा तू आपल्या घरी आपल्या पती पत्नी सोबत तुम्ही बसा, तुमच्या आई वडील त्यांच्यासोबत बसा, आपल्या आपल्या दुःखाची किंवा कशाची जे काही चुकी झाली असेल त्याची सोडवणूक करा आणि तुमचे कार्य करा. बाबांनी तर सर्वांना म्हणजे मोकळं केलेलं आहे. जेव्हा नवमे हवन झाले, तुम्ही त्यागात झाले, तर तुम्ही पूर्ण मोकळे झाले. मग या कार्यकर्त्याला धरून ठेवायची का गरज आहे? मी असं नाही म्हणत कार्यकर्त्याकडे जाऊ नका, जा, कुठेतरी आपल्याला मार्गदर्शनाची गरज पडते तेव्हा तो आपली सुटका सुद्धा करू शकते. कारण की जोपर्यंत आपण बोलू नाही एकामेकांसोबत तेव्हा त्या प्रश्नाची सुटकाही नाही होत. पण जेव्हा तुम्हाला माहित आहे तुमच्या हातातून चूक झाली आहे, तुमच्यातून तुमच्या पत्नीच्या हाताने, तुमच्या पत्नी नवऱ्याच्या हाताने काहीतरी झालं आहे, तर तुम्ही सोबत बसून ते निवारण करून टाका. त्याच्यासाठी त्या कार्यकर्त्याकडे जाऊन त्याचं डोकं खाण्याची का गरज आहे? बाबांनी सर्वांना मोकळीक दिली. आणि अशाच ह्या जिहादी लोकांपासून, हे जिहादीपेक्षा कट्टर आहे. ते जिहादी तर कसे गोळी खायला तयार नाही, हो मी केलं ना छाती टोकून मी गोळी खातो म्हणते, पण हे असे जिहादी आहे, याला गोळी मारली ते गोळी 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 मारतो म्हटलं तिकडे तिकडे पडते, ते जिहादी म्हणण्याच्या लायकीचे नाही. तरी मी सांगतो तुम्हाला, अशा लोकांच्या बळी पडू नका. आणि खरं म्हटलं तर तुम्हाला मार्गाचा इतिहास जाणून घेणं खूप गरजेचं आहे. मी वारंवार म्हणतो, की बाबांनी भगवंताची प्राप्ती का बरं केली हे कोणीच तुम्हाला सांगत नाही. म्हणजे सांगतात, वरवरचं सांगतात, पण ऍक्च्युअल कशी केली ते कोणीच तुम्हाला सांगत नाही. तुमच्या आजीने एवढं सांगितलं, कधी तुम्हाला सांगितलं का त्याच्या 5 भावांपैकी 3 भाऊ कसे होते आणि 5वा भाऊ कसा होता? कोणीच सांगणार नाही, कारण की त्यांना माहित आहे जर यांच्या कुर्डीकर परिवाराबद्दल आम्ही सांगितलं तर आमची काही राहत ना, कोणत्या मार्गदर्शकाची राहत ना कोणत्या कार्यकर्त्याची राहत, ना कोणत्या ज्येष्ठ श्रेष्ठ सेवकाची बी नाही राहत. म्हणून हे लोक दडून ठेवते. पण जर तुम्हाला मानते की बाबा जुमदेवजीचा खरा सेवक बनायचं असेल तर खरंच सांगतो, तुम्ही मार्गाचा इतिहास समजावा. समजा तुम्हाला जी मदत पाहिजे असेल, जे काही ऐकायचं असेल ते आमच्याकडून घ्या. रमेश भाऊ आहे, विठाबाई आहे, हे तुम्हाला सांगतील. त्या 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 शेवटच्या पिढ्या राहिल्या जे तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला मार्गदर्शन किंवा या मार्गाचा इतिहास सांगू शकतो. अन्यथा कोणीही येईल परत त्या मंडळामध्ये अजून इलेक्शन होते, अजून हे होते, लोक बदलते, हे होते, ते होते, ते चालत राहील. पण तुम्ही मार्गाचा इतिहास समजा, ट्रस्ट का बनली हा समजा, म्हणजेच तुम्ही त्या लोकांना उत्तर देऊ शकता. आणि तुम्ही जिहादी बना असंच मी तुम्हाला म्हणेन. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द समाप्त करतो. नमस्कार.